संस्कृती तसं योगेशच्या माध्यमातून ही परंपरा पुढं चालू राहील आणि हीच कामं चांगल्या प्रकारे, म्हणजे केवळ रस्ते नाल्या एवढंच न करता बाकीसुद्धा गोष्टी आहेत त्या आपल्या बीड शहरात झाल्या पाहिजे या दृष्टीनं आहे.
अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने घेण्यात येणाऱ्या विभागीय नाट्य संमेलन हे बीड येथे दिनांक एक फेब्रुवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान संपन्न होणार असल्याची माहिती नाट्य परिषदेच्या बीड जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपा क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. दोन दिवसीय नाट्य संमेलनापूर्वी कलेचा जागर देखील आयोजित केला असून यात ग्रामीण भागातील लोककलावंतांना खास व्यासपीठ निर्माण करून देण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आणि स्वागताध्यक्ष म्हणून त्यांनी भरभक्कम साथ मला असल्यामुळे एवढं धाडस मी या ठिकाणी व्यक्त करू शकले.
या नाट्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदाची जबाबदारी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्याकडे नाट्य परिषदेने दिली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं.
आपले स्कूल ग्रुप बालनाट्य मिळालेलं आणि ते बालनाटकाच्या स्पर्धा आपण ठेवल्यात आधी आणि दिंडीमध्ये पत्र दिले की क्रमांना सर्व रसिक श्रोत्यांनी भरघोस प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा आहे. कारण याआधी एक संमेलन आपण अखिल भारतीय पातळीवरचं घेतलेलं होतं, त्यानंतर दुसरं संमेलन आपण घेतो आहे आणि सध्या शंभरावं नाट्य संमेलन आहे हे, त्यामुळं सगळीकडं उत्साह आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रात सगळीकडं वेगवेगळ्या रिजनमध्ये एक दोन एक दोन संमेलनं दिलेले आहेत. त्या मराठवाड्यामध्ये आपलं बीड आणि लातूर ह्यांना दिलेलं आहे आणि विदर्भात दिले, पश्चिम महाराष्ट्रात दिले, कोकणात दिलेले आहे, सगळीकडं महाराष्ट्रभर हे संमेलन होत आहेत आणि काही काही शाखा तर संमेलन न देता स्वतःच स्वतः घेत आहेत, म्हणजे इतका उत्साह आहे सध्या. आणि त्याबरोबर हे जागरच्या स्पर्धा आहेत, जिल्हा पातळीवरच्या कलावंतांना व्यासपीठ मिळतंय. या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या कलावंत आपल्याला बाहेर पडताना दिसतील किंवा त्यांच्यातून काही पुढं येतील, ही संधी आपण दिलेली आहे. म्हणजे जिल्ह्यातले कलावंत हजार एक, जवळजवळ एकशे पंच्याण्णव कलावंत सहभागी होत आहेत, दोनशे ते कलावंत आणि हे आपले पण काही कलावंत, असे सगळे मिळून जवळजवळ दोन तीन चार पाचशे कलावंत या ठिकाणी येणार आहेत. तर त्यामध्ये आपण खूप चांगले कार्यक्रम ठेवलेले आहे. यामध्ये महाराष्ट्राची लोकधारा आहे, त्याचबरोबर पारंपरिक लोककलेचा हा कार्यक्रम असेल, पुन्हा या ठिकाणी नाट्यगीत गायन, पदगायन कार्यक्रम एक ठेवलेला आहे, नाट्यगीताचा पण कार्यक्रम आहे, कॉस्ट्युमसह तो पद आणि प्रवेश सादरीकरण असेल त्याच्यामध्ये. त्याचबरोबर वऱ्हाड निघाले लंडनला हे आपण ठेवलं, म्हणजे लोकांना मनोरंजन आणि खूप हलकं फुलकं, कारण टेन्शन आजकाल खूप वाढलेत जीवनामध्ये आणि अशा वेळेस काहीतरी कला आणि छंद हा जीवनात असला पाहिजे, त्याच्यामुळे माणसाचे ताणतणाव दूर होतात आणि त्यासाठी म्हणून मनोरंजन आवश्यक आहे. कला ही असली पाहिजे जीवनामध्ये आणि सगळे तानसेन नसले तरी कानसेन तरी सगळ्यांनी व्हायला पाहिजे आणि असे रसिक प्रेक्षक निर्माण व्हायला पाहिजे. तर यासाठी म्हणून हे सगळं आपण प्रपंच केलेलं आहे आणि बीडमध्ये दुसरं संमेलन होते, मला खूप आनंद वाटतो. आणि मी स्वतः कार्यकारिणीमध्ये गेलेली आहे, मुख्य कार्यकारिणी, प्रशांत दामले अध्यक्ष आहेत, त्यांच्या मुख्य कार्यकारिणीत मी एक सदस्य आहे. पहिल्यांदाच बीडला ही संधी मिळाली, माझ्या आधी कोणी झालेलं नव्हतं आणि तेव्हापासून मला वाटत होतं की आपण कार्यकारिणी सदस्य झालो तर आपण बीडकरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला सगळे म्हणते की तुम्ही कार्यकारिणीत गेला तर बीडसाठी काय दिलं, तर मला ही खूप छान संधी चालून आली आणि हे जागरचा कार्यक्रम आणि हे आपलं संमेलन हे दोन्ही मला या काळात घेता आलं, हे मी माझं भाग्य समजते आणि खूप छान.